नाथ महाराजांचा अभंग आहे. या अभंगातून महाराज काय सांगताय की जेथे हरिनामाचा गजर पापे पळती दूर दूर दूर. ज्या ठिकाणी नामस्मरण चालतं, ज्या ठिकाणी हरिनाम चालतं, त्या ठिकाणी पाप ही सगळी दूर निघून जातात. बघा, पापांचे पर्वत पर्वत नाम निर्दळी सत्य सत्य. म्हणजे पापाचे जरी डोंगर आले, जरी डोंगर झाले असतील, तरी सुद्धा त्याचं निर्धारण करण्याची ताकद या एका नामस्मरणामध्ये आहे बघा. म्हणून हा अभंग या ठिकाणी सादर करतोय. जेथे जे जेठे नाही हा, नाही तर ते युट्यूबवर जेठे आहेत ना, उगाच नाही का वाढणार. जेथे हरिनामाचा गजर, जेथे हरिनामाचा गजर, जेथे हरिनामाचा गजर. पापे पळती दूर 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 दूर, पापे पळती दूर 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 दूर,
पापे पळती दूर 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 दूर, पापे पळती दूर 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 दूर,
पापे पळती दूर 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 दूर, हरिनामाचा गजर. जेथे पापाचे पर्वत पर्वत, पापाचे पर्वत पर्वत,
पापांचे पर्वत पर्वत, पापांचे पर्वत पर्वत,
नाम निर्दळी सत्य सत्य, नाम निर्दळी सत्य सत्य,
नाम निर्दळी सत्य सत्य, नाम निर्दळी सत्य सत्य,
नाम निर्दळी सत्य सत्य, हरिनामाचा गजर.
हरिनामाचा गजर, हरिनामाचा गजर,
नाम निर्दळी पापाते, नाम निर्दळी पापाते, नाम निर्दळी, राम निर्दळी आ नाम निर्दळी पापाते. वदती शास्त्र ऐसी मते, वदती शास्त्र ऐसी मते, वदती शास्त्र ऐसी मते, हरिनामाचा गजर. नाम जपे जनार्दना, नाम जपे जनार्दना. सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो, सूर निरागस हो. विजय बरोबर.
स्वर्गंगे सासरे बुवा माझे, आज माझ्या सासऱ्याचा जो चेहऱ्यावर जो आनंद आहे जावयाक बघून तावडीत गावलेले दादा. आता बघ स्वरगंगेच्या काठावरती वचन दिले तुला. नाम जपे जनार्दना,
नाम जपे जनार्दन, नाम जपे जनार्दन,
एका जनार्दनी पावना, एका जनार्दनी पावना,
एका जनार्दनी पावन, एका जनार्दनी पावन,
एका जनार्दनी पावना, हरिनामाचा गजर
हरिनामाचा गजर
पापे पळती दूर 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 दूर,
पापे पळती दूर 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 दूर,
हरिनामाचा
गजर
आ.